इथं संचारबंदी लावल्यामुळं आपल्याला पुढं नाही जाता आलं, कायद्याचा मान म्हणून, त्याचा मान म्हणून नाही, त्याच्यासाठी आपण आजही खंबीर उद्याही राहणार आहेत आणि जाणार सुद्धा आहेत. परंतु आता आचारसंहिता संचारबंदी त्यांनी लावली आणि तिथं पंधरा सोळा हजार पोलीस आणून ठेवला आणि म्हणे सागर बंगल्यावर स्वागत आहे या, आणि बंद करून ठेवले. पण मी मूर्ख नाही आहे, लोक अडचणीत नाही आणायचे मला. एकदा झालेलं आहे, आता पुन्हा पुन्हा ते होऊ द्यायचं नाही आणि एकालाही खर्चटू द्यायचं नाही. म्हणून त्या ठिकाणी माता मावल्यासुद्धा होत्या. रात्रीचा विषय सांगतोय आणि त्यांनी ही रात्रीच तयारी केलेली होती. रात्री माता मावल्यांना कुंकड अंधारात ही करायचं, त्यांनी कुंकड जायचं, पोरं मोकळे चालत होते, कोणाजवळ साधं पाण्याची बॉटलीसुद्धा नव्हती. म्हणून आपण सकाळी जाण्याचा निर्णय घेतला. सकाळी खाल फक्त खालचे लावा ना, फक्त खालचे, आणि आपण म्हणून सकाळी जाण्याचा निर्णय घेतला. तोपर्यंत लोकांना गाड्या पण नव्हत्या, पायी मुंबईपर्यंत कसे चालणार होते. आणि तेवढ्यात त्यांनी हे हे तर रात्रीच होणार होतं, परंतु हे सकाळी झालं. आपण बरोबर आपला डाव यशस्वी केलेला आहे, त्यांचा नाही होऊ दिला. आता दुसरं सांगतो, मी आज पाच वाजता म्हणजे आज पाच वाजता इथं साखळी उपोषण उद्यापासून सुरू होणार आहे. रोज चार जण इथं बसणार आहेत आणि माझ्या आमरण उपोषणाच्या बद्दलचा मी आज पाच वाजता भूमिका घेऊन मराठा समाजासमोर माझी स्पष्ट भूमिका पाच वाजता मांडणार आहे, आज पाच वाजता. आणि राहिला विषय तर राज्याचा, तर राज्यात जे साखळी उपोषण आहेत आणि अमर धरणे आंदोलन आहेत, हे आपण आपल्या गावात शांततेत सुरू ठेवायचे. तो आपला अधिकार आहे, कायद्याने दिलेला, तो कोणी हिसकावून घेऊ शकत नाही. आम्हाला इथं साखळी उपोषण करण्याचा अधिकार आहे, तोही कोणी हिसकावून घेऊ शकत नाही. नसता मग हे राज्य परदेशातलं राज्य आहे की काय असं होईल. आणि राज्यात जे आमरण उपोषण सुरू आहे ते त्यांनी थांबवावे. दुसरी गोष्ट, आपण निघालो होतो, आपण मागं सरकत नसतो कारण आपण मराठी, पण त्यांनी शेवटी हार मानली आणि पोलिसांच्या माध्यमातून रस्ते थांबवले त्यांनी, एस आर पी पोलीस सगळे लावून. परंतु आपण त्यांचा सन्मान केलेला आहे. आज आपण पुन्हा आंतरवालीच्या ठिकाणी येऊन आपलं शांततेत आमरण उपोषण सुरू आहे आणि न्यायालयाचा मान ठेवून आपण सलाईनसुद्धा सुरू केलेली आहे आणि त्यांचं सुरू पण आहे. एकदम जसं पोलीस म्हणतील तशा पद्धतीने सुरू आहे, तो म्हणतो तसं नाही, अजिबात नाही. आणि माझं एक सांगणं आहे आज विशेष करून या आंतरवाली गावातून पत्रकारांच्या बांधवाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीसनी आणखीन तरी लोकांची नाराजी अंगावर घेऊ नये, आणखीन तरी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा. आज अधिवेशन सुरू होत आहे, आज पहिल्या कॅबिनेटमध्ये तो निर्णय घेऊन तुम्ही अधिवेशनात सगळ्या सोयऱ्यांचं घ्या, आणखीन लांबवू नका. गुन्हे ठरल्याप्रमाणे मागं घ्या, हैदराबादचं गॅजेट तुम्ही घ्या. तुम्ही कितीही दडपण आणलं आणि दबाव आणला तरी या मागणीपासून मी तसं भरही हटणार नाही, हे जाहीरपणानं सांगतो. आणि माझा मराठा समाजही हटणार नाही. फक्त मराठे अडचणीत आणले नाही पाहिजेत, हे आंदोलकाचं काम असतं. त्यांना अडचणीत मला येऊ द्यायचं नव्हतं आज आणि रात्री पण, म्हणून मी मराठ्यांचे गनिमी कावा म्हणूयात किंवा आपल्या विचाराची हुशारी म्हणूयात, आपण बरोबर त्यांनाच हरवलेला आहे आणि तोच हरलेला आहे. त्यांनी दारं उघडे ठेवायला पाहिजे, तो मी निघालोच. आणखीनही सांगतो पुन्हा एकदा, आणखीन तुमच्या हातातून वेळ गेलेली नाही. सगळ्या सोयऱ्यांची तुम्ही अंमलबजावणी करा, मराठ्यांची नाराजी अंगावर घेऊ नका, ही माझी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती शब्द वापरलाय. मराठा ही लाट नाराजीची तुम्हाला परवडणारी नाही. आणि माझ्या उपोषणाबद्दल मी आज पाच वाजता आमरण उपोषणाबद्दल गावकऱ्यांना बोलून घेऊन, गावकऱ्यांशी चर्चा करून, मार लागलेल्या माता माऊल्यांशी चर्चा करून मी आज पाच वाजता निर्णय घेऊन पुढील काय विषय त्याच्याबद्दल निर्णय घेणार आहे.
पाटील, इंटरनेट सेवा बंद करण्यात आलेली आहे.
नाही, आता सत्ता हातात असल्यावर तसंच होतं. इंटरनेट सेवा बंद होणार, पेट्रोल पंप रात्री डिझेल बंद होते. आमच्या गाड्या पेट्रोल पंपावरच जवळपास अडीच अडीच तीन तीन हजार गाड्या आमच्या पेट्रोल पंपावर लटकाल्या होत्या. आणि आमची ही पेट्रोल लय झाले तर पैठणपर्यंत गेले असते डिझेल गाड्याचे, कारण आमच्या तरी कोणत्या गाड्याने टाकून आणलेले होते. आम्ही अचानक निघालो होतो, त्याच्यामुळं आमचीही काही तयारी नव्हती आणि लोकांच्या खूप हाल झाले असते. लोक पायी चालत होते इथून तिथपर्यंत. भांबिरेल जाऊस तर रात्रीचे आठ वाजलेले आहेत आम्हाला. म्हणजे लोकांचा विचार करावा लागेल. प्रत्येक वेळेस हट्टापायी समाज अडचणीत नाही आला पाहिजे. आणि मी योग्य निर्णय माझ्या समाजासाठी घेतलेला आहे. आणखीन दिवस गेले नाही. छत्रपती शिवाजी महाराज सांगतात, एखादा किल्ला जिंकायचा ना, सगळा अंदाजा घेऊन जिंका. अचानक आडमुठपणात गेला आणि तो जर कामी आला, तिथं धारातीर्थी पडला तर या स्वराज्याची हानी होणार आहे. एक एक मावळा गरजेचा आहे. तोच मावळा जर कामी नाही आला, धारातीर्थी नाही पडला, तर तोच मावळा थोडं पुढं मागं पुढं सरकून किल्लाच जिंकून दाखवे. तसे हे मराठी पुन्हा किल्लाच जिंकून दाखवणार आहेत. वेळ काळ ओळखायला लागतो आणि शहाणपणाची भूमिका घेऊन.
काल तुम्हाला वेळ काळ लक्षात आला नाही का? मग काल तुम्ही जे अशा पद्धतीची भूमिका घेतली, त्यानंतर महाराष्ट्रातले अनेक लोक मुंबईकडे निघाले, त्यांना आता परत जावं लागलं. तुम्हाला काल वेळ काळ लक्षात आली नव्हती का ती भूमिका घेताना?
त्यांनी दरवाजे उघडे ठेवते ना. आणि लोकांची काय चूक आहे? सोळा दिवस झाले इकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये. लोकांची काय चूक आहे? वेळ काळ त्यांनाच्या लक्षात यायला पाहिजे होतं. आम्ही किती वेळेस ऐकायचं? न्यायालयाचं ऐकलं, आम्ही सलाईन घेतल्या, तुम्ही रात्रीत निर्णय बदलिता, कस काय वेळ काळ ऐकायचे आम्ही? कारण बी सांगतो लगेच तुमच्या प्रश्नाला. न्यायालयाने तेरा तारीख दिली होती, अचानक बावीस घेतली. गुन्हे दाख शांततेत रास्ता रोको झाले पाहिजे, झाले का नाही राज्यात? गुन्हे का दाखल केले काल? मग काय वेळ काळीचा विचार करावा. आणि आम्ही आमच्या पद्धतीनं योग्य शांततेत चाललो होतो. कुठं काही केलं का आम्ही? नाही केलं. मुंबई हक्क नाही का आम्हाला हक्क मागायला जायला? तुम्ही दरवाजे उघडे ठेवले, आम्ही निघालो. तुम्हाला अडवायची काय गरज मग? आणि आम्ही वेळ काळ ओळखीला ना, पुन्हा लढू ना. दिवस थोडे गेलेत बस. आज हातात आहे म्हणून इंटरनेट बंद करताल, तुमच्या हातात पेट्रोल पंप आहेत बंद करताल. शेवटी जनताच मालक आहे.
कालच्या तुमच्या तुम्ही ठाम आहेत?
का नाही राहणार? काय चुकीचा केलाय मी? बदल करा, आम्ही आमची नाराजी काढून टाकू. शब्द तुमच्या प्रश्नाला उत्तर, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करून टाका. आमची नाराजी मागं शब्द घेतो आम्ही, बघा घेतो का नाही. समाजाला मिळाल्यावर मोठ्यापणात काय हरकत आहे? नाही तर मग नाही, मग तुम्हीच घडून आणताय. आता तुम्ही सिद्धच केलं आडून, तुम्ही खरोखर येऊ द्यायला पाहिजे होतं आणि सागर बंगल्यावर स्वागत करू म्हणले तुम्ही करायला पाहिजे होतं. तुम्हाला त्याचा वेगळा अर्थ धरला असेल तुम्ही, इतके लाखात येतात का कोटीत येतात माहीत नाही. हे जे तुम्ही अंदाजा लावला होता, तुम्ही चूक केली. तुमचं नाव सागर बंगला उघडा ठेवला असता तर आणखीन मोठं झालं असतं.
काल मुख्यमंत्री बोलताना असं म्हणाले की मी मुख्यमंत्री असल्याचा कुठेही इगो न ठेवता मी जरांगे पाटलांच्या आंदोलनाला गेलो, त्यांना भेटलो आणि त्यांच्या मागण्या सुद्धा पूर्ण केल्या. मग नंतर ए बी सी डी अशा मागण्या वाढत गेल्या, मात्र हे करताना मी इगो ठेवला नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
आम्ही कुठं म्हणलो मुख्यमंत्र्यांनी युगो ठेवला? आम्ही म्हणलो नाहीत. आम्ही प्रत्येक याच्यात बाईटमध्ये आमचं देऊ शकतात तर शिंदे साहेबच देऊ शकतात, पण ते जर त्याचं ऐकून स्टेटमेंट बदलीत असली त्याला आम्ही काय करावं? आम्ही कोणत्या दिवशी म्हणलो की ते देणार नाही म्हणून अन्याय, म्हणून रोखायचं, म्हणून गुन्हे दाखल करणार, म्हणून तुम्ही आमच्या रात्री लोक उचलणार, हे कुठे शिंदे साहेबाला शोभतंय? मग शिंदे साहेबांबद्दल कोणते बरं शब्द आहेत आणि फडणवीस साहेबाबद्दल तरी कोणते आहेत? पहिल्या वेळेस त्यांनी हल्ला केलता, त्याच्यानंतर आजपर्यंत आम्ही काय बोललो नाही. आता तुम्ही डावं टाकायला लागलात, आणखीन तरी बंद करा. तुम्ही आणखीन तरी डावं बंद करा. तुम्हाला वाटत असेल मग हे माघारी फिरलेत आणि पुन्हा डावं चालू करू, आता चूक करू नका. पूर्वी आंतरवालीत केलं तर ते पुन्हा घडून आणू, ती चूक करू नका. तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, तुम्हाला वाटत असेल आम्ही आमच्या सुखी सुविधा नव्हत्या सोबत, लोक पायी होते याच्यासाठी मागे फिरलोत आणि पुढं तुम्ही सोळा सतरा हजार उभा केलेत आणि लोकांना त्रास होऊ नये म्हणून माघारी आलोत. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही आंतरवालीची पुनरावृत्ती पुन्हा करायचं स्वप्न बघू नका. होय, झालं ते मागं झालंय आता.